छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणाऱ्या प्रत्येक शिवप्रेमीला या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नमस्कार मंडळी, आज मी चाललोय श्रीदेवी माऊली मंदिर निगुडा येथे. तर या ठिकाणी आहे श्री महेश राऊळ यांनी स्वतः संग्रहित केलेल्या विविध शिवकालीन वस्तूंचे भव्य प्रदर्शन. तर या प्रदर्शनात कोणकोणत्या वस्तू असतील ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला.
नमस्कार, मी तुकाराम उर्फ महेश कांता राऊळ, निगुडे गावात राहणारा, तालुका सावंतवाडी आणि जिल्हा सिंधुदुर्ग. मी मुंबईला असतो कामाला, पण काम करून मुंबईच्या धावपळीमध्ये काम करून आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संस्कार घडवले ते संस्कार मनामध्ये घेऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर असले जे सवंगडी, त्यांचे मावळे ह्याने जे बलिदान देऊन आपल्या हे स्वराज स्वराज्यामध्ये घडवलं आणि आपण आ तुम्ही आणि आज ताट मानेने उभे आहोत बघा, ते कशामुळे आहोत? त्यांनी गेलेली पूर्वीची जी जी इतिहास आहे तो इतिहास आपण वाचला पाहिजे. इतिहास वाचताना वाचताना मी वाचत गेलो, पहिल्यांदा इतिहास वाचताना मला सर्व मिळत गेलं आणि मिळता मिळता ह्याचा संग्रह घडला आणि संग्रहाचं रूपांतर आता माझं एक छोटंसं म्युझियममध्ये झालं आहे बघा. मी ते माझी पूर्ण परिचय दिलेला आहे, माझं नाव दिलेलं आहे, मी किती भ्रमंती गाईड की किती किल्ले भ्रमंती करतो सगळ्या याच्यामध्ये दिलेलं आहे. मी मी प सर्वप्रथम जे वाचलं गेलं ते पुस्तक म्हणजे माझं रायगड हे पुस्तक. श्रीयुत ज्येष्ठ इतिहास संकलन आप्पा परब यांचं हे रायगड पुस्तक मी सर्वप्रथम वाचलं. ते पुस्तक वाचलं मला समजलं की रायगड हा काय किल्ला आहे. आणि रायगड मी नंतर भ्रमंती करायला गेलो. भ्रमंती करता करता आज मी रायगड हा तीनशे सत्त्याऐंशी वेळा फिरलो. हे कधी फिरलो हे मलाही समजलं नाही. नुसता फिरलो नाही तर मी वेगवेगळ्या महाराष्ट्रातील ग्रुपना गाईड करतो आहे. हे माझं भाग्य समजायचं आणि मला छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेलं आहे म्हणून मी हे सगळं करू शकलो. मग त्यांच्यानी जे हे गडकिल्ले भ्रमण करता करता मला त्यांचे काही वस्तू असतात ते मला समजले, त्यांची नाणी काय असतात ती मला समजली, त्यांची जी वेगवेगळ्या ठिकाणी मग अशी चित्र वगैरे असतात ही चित्रही मी ते लावली आहेत. का माहीत आहे की ती त्या चित्रापर्यंत आपण पोचू शकत नाही, पण त्यांची चित्रांची प्रतिकृती जी आहे ही प्रतिकृती सगळ्यांना लोकांना दिसलं पाहिजे. आणि महाराष्ट्रातल्या हर गोर गरीब जनतेने, आई बहिणीने सगळ्यांनी माझं हे संग्रह पाहावं ह्याचं माझं उद्दिष्ट असतं. म्हणून त्या हिशोबाने मी सर्व हे घडवत गेलो आणि बनवत गेलो आहे. ही वेगवेगळ्या प्रकारची चित्र आहेत बघा. आणि खास म्हणून मी इथे लावलेलं आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांची वंशावळ लावली आहे. भोसले घराणे घराची वंशावळ, त्याच्यामध्ये घोरपडे आणि भोसले ही दोन्ही घराणी दाखवली आहे. हे दोन्ही एकाच कुळातले फक्त अर्थात, पण त्या दोघांचीही मी वंशावळ इथे लावलेली आहे. आता छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्याला हे माहीत नसतं की त्यांच्या घरात पूर्ण परिवाराचं मग किती आयुष्य आयुष्य मर्यादा काय आहे, त्यांच्या घरामध्ये कोण कोण होते. मग त्याच्यासाठी मी इथे त्यांच्यासाठी खास त्यांच्या परिवाराची पूर्ण माहिती दिली आहे की कोण किती वर्ष जगलं, त्यांना मुलं किती होती, त्यांना मुल मुली किती होत्या, त्यांना मुलगे कोण होते, या सगळ्यांची नावं वगैरे पण मी लावण्याचा इथे छोटासा प्रयत्न केला. कारण हे होणं गरजेचं आहे. कारण प्र छत्र कोणीही परकी जर आला आणि परक्याने विचारलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं मला थोडीशी माहिती सांग, तर ती माहिती आपल्याला सांगता यायला पाहिजे. कारण प्रत्येक राहणार भारतातला हिंदुस्थान, ह्या हिंदुस्थानामध्ये राहणारा प्रत्येकाचा स्वाभिमान आणि आपला ध्येय हे सगळं छत्रपती शिवाजी महाराजांमुळे शक्य होतं. ते छत्रपती शिवाजी महाराज ते आपल्या सगळ्यांना समजणं हे मला गरजेचं आहे. आणि खास म्हणून बघा, आपल्या सिंधुदुर्गामध्ये असे वेगवेगळे हा पर्यटन जिल्हा आहे, पण ह्याच्यामध्ये अजून बरीचशी काही जी असतात ना, ही बरीचशी काही काही पर्यटन स्थळं आहेत, धार्मिक स्थळं आहेत, काय त्याच्यामध्ये शिलालेख आहेत, वीरगळी आहेत, हे सर्व जगासमोर आणण्याचं काम मी आज हाती घेतलं आहे आणि मी परिपूर्ण करणार यात काही शंकाच नाही. म्हणून मी खास एक लावलेला तो सावंतवाडी सातारा येथे शिलालेख आहे बघा. हा सातारा शिलालेख आहे. ह्याच्यामध्ये जर आपण साताऱ्यात गेल्यानंतर रवळनाथ मंदिर भेटतं, या मंदिराच्या बाजूला एक शंकर भगवान यांचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये हा शिलालेख आहे. तुम्ही सर्वांनी तो आवर्जून पाहावा, खूप अतिशय सुंदर असा शिलालेख आहे, कानडी भाषेतील शिलालेख. आता नाण्यांचंच म्हणायला झालं तर नाणी खूप फार फार वर्षापासून जी आली, कारण सुरू सर्वप्रथम बघा पहिल्यांदा नाणी नसायची, पहिल्यांची देवाणघेवाण असायची, ते आपले गुरं वगैरे देऊन असायची, गाई वगैरे द्यायचे आणि ती देवाणघेवाण. मग ती देवाणघेवाण बंद झाली आणि सुरुवात झाली ती नाण्यांची. मग ह्याच्यामध्ये पंचमार्क नाणी वगैरे लावली आहेत मी. पंचमार्क नाणी ह्याच्यावरती चांदीची असतात, पंच वगैरे उखवले जातात बघा, ही पंचमार्क नाणी. त्याच्यानंतर शेरशाह सुरीने जर काढलेला सर्वप्रथम रुपया आहे याच्यामध्ये. राजाने जी पूर्वी कशी त्यांची पत्र होती, पत्र कशी बनवली पाहिजे, पत्र बोलायची शिस्त, कारण राजाने पहिल्यांदा शिस्त लावली. ती शिस्त लिखाणामध्ये असू दे या प्रजेमध्ये सैन्यामध्ये असू दे, राजाने शिस्त लावली. लिखाणाची शिस्त असते ती त्याने दाखवली आहे बघा इथे. सर्वप्रथम ह्याच्यावरती असते राजांची मुद्रा, त्यांच्यानंतर इथे ही दुसरी मुद्रा आहे ते पंतप्रधानाची मुद्रा, आणि पत्र समाप्त झाल्यावर असतं ती मर्यादा मुद्रा. प्रतिपूर्ण आणि व्यवस्थित सिस्टीममध्ये कसं पत्र लिहावं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिकावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं आणि ते करून दाखवलं. आता हे एकदम एकदम असं आग चांगलं असलं नाणं ते म्हणजे याला म्हणतात लारी. आता लारी म्हणजे काय, हे अली आदिलशाह ह्याचा कुठला मूल घ्यायचा की कोकणामध्ये तो दाभोळ प्रांत आहे, म्हणजे दापोलीजवळ दाभोळ प्रांत आहे, या दाभोळमध्ये ही नाणी चालायची. पण ही नाणी मजायची कुठून, ही बनताना इराणमध्ये बनायची. इराणमध्ये ज्या ठिकाणी बनतात त्या गावाचं नाव होतं लार. लार तिथून बनायची आणि ही दाभोळ प्रांतामध्ये चालायची, म्हणून याला बोलतात अली आदिल शहाची लारी. हे उत्कृष्ट अशा प्रकारचं नाणं आहे. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी क्रांती घडवली आणि सर्वप्रथम त्यांनी जी काढली ती स्वतःची नाणी काढली. देवनागरी लिपीमध्ये नाणी असतात ही. हे जे नाणं असतं तांब्याचं असतं, ह्याच्यावरती श्री राजा शिव आणि मागच्या साईडला छत्रपती असतं आणि त्या नाण्याच्या पूर्ण गोल असे बारीक बारीक डॉट असतात, त्याला म्हणतात डॉटेड शिवराई. ही एक महत्त्वपूर्ण की गोर गरीब जनतेने सर्वसामान्याने याचं चलन वापरावं म्हणून हे असतात डॉटेड शिवराई. इथे डॉटेड शिवराई लावलेली आहे. आता सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला तर खास एक वैशिष्ट्य आहे, तर ते म्हणजे कुठलं, तर सावंतवाडीचं संस्थान. कारण सावंतवाडी संस्थान आहे ना, हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच कुळातील होतं आणि हेही स्वतंत्र संस्थान होतं. यांचा मोठाही यांच्यामध्ये पूर्ण प आयुष्य यांच्या घराण्यामध्ये असे खूप असे वीर होऊन गेले. त्याच्यामध्ये फोंडसावंत होते, खेमसावंत होते, मागसावंत होते, भामसावंत होते, असे वेगवेगळे ते त्यांचे पुन्हा मी वंशावळ लावले याच्यामध्ये. ही वंशावळ लावण्यात इथे मग खास पुस्तकंही ठेवले आहेत की आपल्या या सिंधुदुर्गामध्ये सावंतवाडी संस्थान आहे आणि सावंतवाडी संस्थान त्यांची कोणती कोणती पुस्तकं त्यावेळी बनवली गेली, तर ही पुस्तकं सगळ्यांना शक्यतोही वाचावी आणि माझं सावंतवाडी संस्थान सम सगळ्यांना समोर यावं, कारण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. इथे मी एक विरगळही लावलं आहे. हे विरगळ ह्याला म्हणतात मठगावचा शिलालेख. आता हे कुठे बघावं लागेल, कसं झालं या ठिकाणी, तर तुम्ही जर वेंगुर्ल्यात गेला तर वेंगुर्ल्यात जाताना तुम्ही मठ मार्गे ही गाडी पकडायची. मठ मार्गे तुम्ही गाडी पकडल्यावर मठ गावात हे हायस्कूल आहे, त्या हायस्कूलच्या इथे उतरावं. उतरल्यावर तिथूनच एक रस्ता लागतो, रस्त्याने त्यांचं मे गाव गावदेवी मंदिर आहे तिथे जावं. तिथे मांगल्याचा मठ म्हणून आहे, इथे हे विरगळ आहे. आता हे विरगळ काय आहे, तर जे छत सावंत घराण्याचे जे महापूर पुरुष होते, मूळ पुरुष, ते त्यांचंही तिथे विरगळ आहे. त्यांच्या पत्नी किती सती गेल्या व त्यांचं सर्व माहिती आहे ना ह्या विरगळामध्ये दिली जाते. हे विरगळ तुम्ही नक्की बघा. त्याच्यानंतर आपलं सुंदरवाडी म्हणजे शिवा सावंतवाडी यांचं जे राजसिंहासन आहे ते लावलेलं आहे मी. आणि पहिले खेमसावंत जे होते, ही खेमसावंतांची समाधी ही ओटवणे गावी आहे. आता या ओठवणे गावीला तुम्ही कसं पोचाल, ओठवणे गावी जर तुम्हाला जायचं असेल तर ओठवण्यावरून जे सावंतवाडीवरून ओठवणे गाडी पकडावी लागते तुम्हाला. तिथून तुम्ही ओठवणे जे रवळनाथ मंदिर आहे या रवळनाथ मंदिराच्या इथे उतरायचं. उतरून थोडंसं आपण पुढे जातो, जिथे दोन नदीचा संगम होतो, या संगमावर या पहिले खेमसावंत यांची समाधी आहे. तुम्ही सगळ्यांनी जरूर बघा, कारण ते पहिले खेमसावंत हे महापुर पराक्रमी होते आणि त्यांनी गादीचे संस्थापक म्हणजे सोळाशे सत्तावीसमध्ये जी सावंतवाडीची गादी स्थापन केली या खेला खेम सावंतांनी केली आहे. इथे सावंतवाडी संस्थांची काही नाणीही लावली आहेत मी. ह्याच्यामध्ये हे त्यांचे पैसे आहेत, हे तांब्याचे आहेत, याला म्हणतात, ह्याच्यावर मजकूर कसा असतो, खेम सावंत आणि मागच्या साईडला असतं बहादूर.
हा सावंतवाडीचा रुपया आहे, हा म्हणतात पीरखानी रुपया, असे मी रुपयाही तिथे लावले आहेत. काही सावंतवाडीच्या जे पर पराक्रमी स्त्रिया वगैरे होऊन गेल्या की त्यांचे पुरुष होऊन गेले त्यांचंही मी ते थोडक्यात माहिती लावण्याचा प्रयत्न केला. आणि हे अजून तुम्हाला एक वस्तू अशी दा ठेवली आहे मी की कोकणाचं भूषण म्हणजे जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ते भूषण म्हणजे आहे आणि ते सर्वसामान्यांच्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. हे भूषण दुसरीकडे कुठेच नसतं बघा. ते म्हणजे इथली शस्त्र सर्वसामान्य लोकांनी पूर्वी ज्यावेळी संस्थानं इंग्रजांच्या ताब्यात गेली, इंग्रजांनी शस्त्रांवरती बंदी आणली. बंदी आणल्यावर इथले राजे होते, त्या राजांनी काय केलं म्हणजे सावंतांनी काय केलं की इथला जो प्रदेश होता हा प्रदेश डोंगराळ होता, शेतीप्रधान प्रदेश होता, तर काहीतरी त्यांच्याकडे स्वसंरक्षणासाठी काहीतरी त्यांच्याकडे शस्त्र पाहिजे असं सरकारला बोलून जे शस्त्र मंजूर करून घेतली ती म्हणजे माझी ही शस्त्र आहेत बघा. ते पहिलं शस्त्र आहे, ह्याला आपण सर्वसामान्य प्रत्येक सिंधुदुर्गात मालवणी माणसाच्या घरामध्ये असतं, ह्याला म्हणतात पाळ. सर्वसामान्य ते लाकडं वगैरे तोडण्यासाठी पूर्वी उपयोग व्हायचा. त्याच्यानंतर दुसरं शस्त्र येतं, हे पाळापेक्षा थोडं लहान असतं, ह्याला म्हणतात पाळुली. आणि जो कमरेमध्ये अडकवला, आकड्याला अडकवला जातो त्याला म्हणतात पाळ. अशी तीन शस्त्र त्यावेळी इथल्या सावंतांनी आपल्या रयतेसाठी ती घेतली होती. कारण रयत त्यांना सावंतांनाही माहिती होतं की रयत पाहिजे, रयत जर व्यवस्थित असेल तर आपल्या राजाची प्रजा चांगली चालेल. इथे काहीशा मी मूर्त्या ठेवल्या आहेत, हे प्राचीन म्हणजे आताही काही जणांच्या देवाऱ्यामध्ये ह्याच्या गणपतीच्या वेळी दिसतात, त्या म्हणजे द्वारपाल. इथे काही रक्तचंदन बाहुल्या ठेवल्या आहेत मी, सुंदर अशा प्रकारच्या, कारण हे पण आता आजकाल भेटणं दुर्मिळ होऊन बसले बघा. इथे जुन्या जुने असे लामण दिवे दाखवले, हे दोन लामण दिवे आहेत माझ्या हातामध्ये. हा एक लामण दिवा आहे, हा एक लामण दिवा आहे. ह्या लामण दिव्यामध्ये काय काय फरक तुम्हाला दिसतोय बघा. एक जो आहे झाकणाचा आणि एक आहे ओपन. हा खूप प्राचीन आणि हे आता दुर्मिळ होत चाललेले दिवे आहेत, पण हे दिवे सर्वसामान्य सगळ्यांच्या घरामध्ये असतात. ह्याचा उपयोग असतो कधी माहिती आहे का, ज्यावेळी गण गणेश चतुर्थी असते आणि गणेश चतुर्थीला गणपतीच्या समोर ह्याचा पूर्वी उपयोग व्हायचा. हे झाकणाचे दिवे आता आपले नवीन आले आणि आपली प्राचीन संस्कृती होती उपलब्ध होत चालली आहे बघा. हे सुंदर अशा प्रकारचं पोलादी मडकं ठेवलं आहे मी इथे, कारण माझा हे प्र हे असं म प्रदर्शन आहे, हे प्रदर्शनामध्ये कोणी ना कोणी मला ही अशी भेट दिलेल्या वस्तू आहेत या, आणि तिथूनच मी सगळं जमा केलेलं आहे सगळं. कारण का असतं, जर माणसाचं तोंड चांगलं असेल आणि मनामध्ये ध्येय असेल की मी हे करू शकतो तर ते ध्येय नक्कीच पूर्ण होतं. मला माझ्या राजाने घडवलं, माझ्या माझ्या गुरुजींनी घडवलं, ते ध्येय ठेवलं आणि माझ्या कोकणामध्ये, माझ्या सिंधुदुर्गामध्ये मी हे असं काय ते घडवेन हे मी स्वप्नातही बघितलं नसतं आणि ते आज घडलं.
हा अलीकडच्या हा काय फारची जुना नाही आहे, पण सुंदर असं दिसणार आहे बदक आहे. हे जर बघितलं ना मुलं खुश होतात, पण हे नुसतं बदक नसून हा पानाचा डबा आहे. हा पानाचा डबा कसा उघडायचा बघा, एक सुंदर गंमत, मुलं पण मग खुश होतात बघून. हे हे बदक असतं तर मान फिरवायची, मान फिरवली अशी केला ओपन करायचा. ओपन केला की त्यातमध्ये सगळं आपल्या पानाचे काद असतो, तंबाखू असते, सुपारी असतात, त्या सुपारीचे प्रकार असतात, चुना असतो, हे सगळं ठेवायचं इथे आहे. सुंदर अशा प्रकारचे हे दिवे आहेत. हे आपचं पानाचे डबे आहेत हे बघा. ह्या एक पेशवेकालीन पानाचा डबा आहे. हा बघा, हा सुंदर अशा प्रकारचा डबा असतो. ह्याच्यामध्ये पूर्ण सगळं सामान राहतं. ह्याच्या ह्या हे झाकण ठेवलं की ह्याच्यावरती पानं ठेवली जातात. हा मला रत्नागिरीतून एका सोना समाजातून लोक मी त्याचे मित्र आहेत, त्याने मला हा दिला. सुंदर अशा प्रकारचा डबा आहे. आता हे बघा, इथे शस्त्र चालू होतात. शस्त्र म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा धगधगता इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांवर जे मावळे होते आपल्या त्यांनी प्राणाची ब पर्वा केली नाही आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य घडवलं. कोणाच्या ह्याच्यावर की आपल्या मावळ्यांच्यावर, कारण त्यांच्या मावळ्यांवरती त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप विश्वास होता. ते आपल्या सख्या भावाप्रमाणे मावळ्यांशी वागायचे. कधीही त्यांनी मी राजा आहे आणि तुम्ही प्रजा असं नाही, तर तुम्ही माझ्यासाठी नको लढा, तर तुम्ही फक्त तुमच्या रय पूर्ण स्वतःचं राज्य आहे असं समजून लढा. म्हणून प्रत्येक मावळा छत्रपतींसाठी जीव द्यायला तयार झाला. रक्ताची त्यांनी आहुती दिली आणि हे माझं स्वराज्य घडवलं. ते त्यांची ही वापरले गेलेली शस्त्र. आता ह्याला म्हणतात दांडपट्टा. दांडपट्टा म्हणजे ह्याला ना दोन्ही साईडनं धार असते. ह्याला पकडायचं झालं तर ह्याला खालून असा हात टाकावा लागतो आणि इथे ह्याला पकडायचा असतो. ह्याला म्हणतात दांडपट्टा. दुसरी आहे धोप, ही कर्नाटकी धोप तलवार. ही जर तुम्ही बघितलात ना, ही थोडीशी वक वक्र आहे. हिला चांगल्या प्रकारे सुंदरशी मूठ आहे, मागून याला तोटी आहे. ही ही जशी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे तशाच प्रकारची ही मराठा धोप तलवार. आता ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या तलवारीसाठी ही जी ब्लेटं आहेत ही परदेशातून मागवली आणि स्वतः राजांनी मू मुठी आपण तयार केली, म्हणून याचा मराठा मुठीची मराठा धोप तलवार. ते विविध प्रकारचे असे मी the हे ठेवले आहेत, कलश ठेवले आहेत. ह्याच्यात पैठणी कलश येतात, साधे कलश येतात, जाम कलश येतात, फुलदाणी येते. आणि हे येतात खास माझ्या सिंधुदुर्गाचं वैशिष्ट्य असलेली दगडाची भांडी. आज जर आपण विजयदुर्ग म्हणजे देवगड साईडला गेलो तर विजयदुर्ग तिथे गेलो, कोट कामती वगैरे गाव आहेत, तर त्या गावामध्ये अशा प्रकारची भांडी वापरली गेली. मग ह्याच्यामध्ये दगडाची असतात पूर्ण, ह्याच्यामध्ये हे तर माझ्याकडे दोनच आहेत, ही वाटी आहे आणि हा छोटासा तांबे असतो त्याच्या टाईपचा आहे. ह्याच्यात जर तुम्ही गरम जर ठेवला एखादी वस्तू ना, ती आज सकाळी गरम केलीत तर संध्याकाळपर्यंत गरम राहते. का ह्याचा उपयोग काय व्हायचा, जर एखाद्या किल्ल्याला वेढा पडला आणि अशा प्रकारची वस्तू ही भांडी वापरली गेली तर विस्तव हा आपला खूप कमी वागतो बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला ताट येतं, वाटी येतं, चहाचा कप येतो आणि सुंदर जसं आपल्या घरामध्ये आता ती स्टीलची भांडी असतात ना, तशा प्रकारची पूर्वीची दगडाची भांडी असतात ह्याच्यामध्ये.
असे विविध बघा इथे हे ठेवले मी शस्त्र ठेवली, हे खास एक प्रतिकृती ठेवली आहे. आता हे तेच नाही आहे. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या युद्धामध्ये अफजल खानाचा वध केला, पण अफजल खानाच्या वधाच्या वेळी वाघनख वापरलेलं होतं असं बखरीमध्ये उल्लेख येतो. ते वाघनख कुठली कशी होती तर अशी ह्यांची प्रतीक होती, ते वाघनख नाही आहे, पण वाघनख ही अशी प्रकारची असायची पूर्वी. सुंदर अशा प्रकारची वाघनख बघण्यासाठी की मुलांचं हेच असतं की जे वाघनख कसं होतं, अफजल खान मारला तो एवढा मोठा अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांनी कसा मारला, कसं असेल ते वाघनख, ते माझ्या या महाराष्ट्रातल्या जनतेने प्रत्येकाने हे वाघनख किंवा प्रत्येकाने हे छोट्या गोर गरिबाच्या मुलाने हे सगळं माझं बघावं, ह्याच्यासाठी मी हे सगळं सगळं ठेवतो आहे. बघा ही ढाल आहे, हे हातामध्ये घालायचं असतं, तो म्हणजे एक चिलखत आहे. चिलखत हे मोठं अंगामध्ये घालायचंही असतं, पण माझ्याकडे सध्या हेच आहे, मी एवढं ठेवलं. हे विविध प्रकारच्या बाकीच्या तलवारी आहेत इथे ठेवले आहेत, ते स्टॅम्प ठेवले. जे ज्यावेळी पूर्वी साडीवर डिझाईन असायची, साडीवरची डिझाईन असते ना, या स्टॅम्पवर काढायची व्हायची, आता आपण मशीनने करतो. इथे या मराठा तलवारी ठेवल्या विविध काल कालखंडातल्या आहेत, विविध प्रकारच्या आहेत. ह्यांच्या इथे त्याच्यानंतर दिसतंय ते हे आपल्याला ब्रिटिशकालीन तलवार, ह्याच्यामध्ये तलवारीही आहेत, ह्या एक दोन तलवार आहेत आणि ह्या ज्या आहेत ह्याला म्हणतात गुप्ती. आणि पूर्वीचं लिखाण असायचं बघा, शाईनं लिखाण करायचो आपण. शाईनं लिखाण करताना ना ह्याच्यामध्ये शाई ठेवली जायची आणि ह्याच्यात बोरू किंवा मोराच्या पिसानं ते मोडी लिपी पत्र असायची किंवा दुसरी कशी कुठल्या लिपीमध्ये अशी पत्र लिहिली गेली. तर ही आपली पितळीची असलेली एक दौत आहे. इथे मी कट्यारीही लावले आहेत, विविध प्रकारच्या अशा कट्यार आहेत, खाली विविध प्रकारचे खंजर आहेत, इकडे भाले लावले आहेत, हे इकडे इथे भाले पण आहेत, ते घोड्याहून चालवण्याचे बाहेर भाले आहेत, ह्याच्यापर्यंत हत्तीवरनं चालवायचे भाले की पदक करत असतात त्यांचे भाले, असे विविध भाले आहेत, त्याच्यामध्ये प्रकार येतो. इकडे मी काहीशी वजनं ठेवली आहेत, जे ब्रिटिश कालखंडातली वजनं आहेत. इथे तोफगोळे आहेत, यांचे कुऱ्हाडीचे प्रकार आहेत बघा वेगवेगळ्या कालखंडातल्या. इथे मराठा कुऱ्हाडी आहेत, त्याच्यानंतर ब्रिटिश कुऱ्हाडी आहेत, हैदराबादी म्हणून कुऱ्हाड आहेत, इथे परशु कुऱ्हाड आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या जशा कुऱ्हाडी येतात आपल्याला. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या विळे आहेत, म्हणजे आपल्या मालवणी भाषेमध्ये बोलायला गेलं त्याला कोयती म्हणतात, ते वेगवेगळ्या प्रकारच्या इथे विळे आहेत. इथे तुम्हाला बिजागर दिसतील, जुन्या काळातले इथे खे खिळे पण दिसतील आपल्याला. आणि ही जी आहे ही गोफण आहे. ही गोफण म्हणजे ही आता जुन्या काळातली नाही, पण अशा प्रकारची गोफण वापरून म्हणजे शिवाजी महाराजांची लढाई होती की प्रत्येक वेळात की तलवार घेऊनच हातात नाही झाली आहे. शिवाजी महाराज यांनी गनिमी कावा ही जी लढाई करायची पद्धत होती त्याच्यामुळे दगडांची लढाई व्हायची, म्हणून शिवाजीराजांनी अशा प्रकारचे त्यांचे मावळे होते ते गोफण करून गोफणने दगड मारून लढाई करायची. म्हणून ही गोफण ही नवीनच आहे, का जुन्यातली नाही, पण कशी असते गोफण ही दाखवण्यासाठी मी ते ठेवली आहे.
आता हा जो पॅलेट येतो तो अडकित्यांचा. विविध म्हणजे हे आता कैरी कापण्यासाठी, अक्रोड कापण्यासाठी वगैरे यांचा उपयोग होतो. काहीसे आपल्याकडे हे दिसतात खाली, हे जे तुम्हाला आहे ते सुपारी कापण्याचे, हे पण ही पेशवेकालीन आहेत, हे त्याच्या अगोदरचं आहे. इथे वे हे जो सोफा असतो बघा मध्ये जुन्या जुन्या वाड्यामध्ये, ह्या सोफ्यासाठी हे हुक लावले आहेत मी. आणि दुसरं आहे इथे कुलपं ठेवली आहेत म्हणजे लॉक. मग ही जी लॉक आहे ती पूर्णपणे खटक्याची लॉक असतात. याला इथे आपल्याला ही चावी असते तिथे लावायची असते आणि खटक्याने म्हणून तो उघडतो. हे पण एक लॉक खटक्याचं आहे आणि हे पण लॉक खटक्याचं आहे. ह्याला नुसती इथून चावी लावायची असते आणि ह्याला समोरून चावी. ही त्याची चावी आहे आणि इथे दोन्ही पण, आणि इथे विविध कुलपं आहेत, ह्यांच्या काही चाव्या नाही आहेत. इकडे मी तुम्हाला ब्रिटिशकालीन काही नोटा लावल्या आहेत. केवढ्या मोठ्या सुंदर अशा नोटा असायच्या, पण ह्या नोट्या सांभाळणं हे खूप कठीण होतं. त्याच्यानंतर आपले सुरुवात होतं हे आपल्याकडच्या नोटा, इंडियन नोटा. एक रुपयाच्या नोटा आहेत. इथे दोन रुपयाची पण एक दुर्मिळ नोटा अशा लावल्या आहेत मी बघा, इथे खूप दुर्मिळ नोटं आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पाच रु ह्याची पाच रुपयाची मोठी दुर्मिळ नोट येते ही हरणावाली. अशा सगळ्या नोटा लावल्या. सगळ्यात प्रथम जी आपण जी स्वतंत्र झाल्यानंतर पहिली नोट काढली ती ही दहा रुपयाची नोट. तर ही इथे एक नोट आहे. इथे वेगवेगळ्या संस्थानिकांची नाणी आहेत बघा तुम्हाला. इथे पोर्तुगीज गोव्यांची नाणी आहेत. इथे बडोदा गायक बडोदा गायकवाड घराण्याची नाणी आहेत. मल्हारराव होळकर, टिपू सुलतान, जंजिरा सिद्दीची नाणी, पुण्याचा नागफणी रुपया, छत्रपती राजाराम महाराजांची नाणी आहेत. नागपूर भोसले घराण्याची नाणी आहेत इथे. मुघल अकबर अकबराची नाणी, छत्रपती राजाराम महाराजांचा इथे सोन्याचा फणप पण मी ठेवला आहे बघा. हे सोन्याचं एकदम बारीक नाणं असतं. इथे धार संस्थांची नाणी आहेत. ते आलमगीरची नाणी, पुणे चिंचवड परशु रुपये. ते परशु म्हणजे तो परशुराम जे प प्रभू परशुराम होते त्यांच्या ज्या हातामध्ये परशु असायचा ना, त्याचं इथे चिन्ह सुंदर अशा प्रकारचं आहे. ते चिन्हाचं पण तुम्ही हे घ्या. इथे खादी नोटा आहेत या, जे गांधीजींनी त्यावेळी फक्त खादी नोटा घेण्यासाठी याचा उपयोग केला होता, या खादी नोटा. इथे मोहम्मद अकबराची नाणी आहेत, खंडेराव गायकवाड यांची नाणी ठेवली मी इथे. इथे गायकवाड घराण्याची नाणी आहेत सगळी. ही गुजरात सुलतानची नाणी, अकबर बादशाहची नाणी आहे त्याच्यामध्ये. पुणे नागफणी, इथेवरती नागफ नागाची फणी असते बघा, नागफणी. इथे तुम्हाला दोन रुपयाचं आता चालणार असलेलं दोन रुपयाचं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाणं आहे व हे पोस्टाचं तिकीट आहे. हे जुनी शंभर रुपयाची नोट आहेत. मल्हारराव होळकर यांची पण नाणी आहेत इथे. अहमद शाह बहादूर, चाकणचा, याच्यावरती मस्त सुंदर अशा प्रकारचे सीचं चिन्ह असतं बघा. हे चाकणची एक रुपया आहे.
ते गायकवाडांचे पैसे आहेत. जंजिरा सिद्धी पुणे अंकुशी रुपये आहे याच्यामध्ये. जिंजीला मराठ्यांनी जो सुवर्ण फणप काढला होता ते सुवर्ण फणप आहे बघा, अतिशय दुर्मिळ नाणी आहेत. इथे तुम्हाला चेक वेगळे बघायला भेटतात. इथे गांधीजींनी काढलेले पाच रुपयाचे चेक आहेत, पंचवीस रुपयाचा चेक आहे इथे बघा. इथे अहिल्याबाई होळकरांचं शिवपिंडी असलेलं आणि बेलपान असलेला एक रुपया लावला आहे मी इथे. जे तुकोजी होळकर विजयनगरचे पैसे आहेत. आणि खास इथे दोन फोटो लावले आहेत मी. हे माझं सिंधुदुर्गाचं भाग्य, सिंधुदुर्गाचं भाग्य म्हणायचं आणि आमचं नशीब खूप चांगलं म्हणायचं की याच्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा हाताचा आणि पायाचा ठसा आहे. हे कोचीसच किल्ल्यावर बघायला भेटत म्हणजे माझं एक सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे बघा. अतिशय पवित्र आणि पुण्य स्थळ. जर आपलं दर्शन घ्यायचं तर मुद्दाम जर तुम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावरती गेलात तर शिवराजेश्वर मंदिर आणि ह्या दोन ह्या हाताचं पायाचं ठसायचं मूर्ती तुम्ही मुद्दाम दर्शन घ्या. आपण ह्याच्यामध्ये इथे मी स्वतंत्र झाल्यावर जी आपण पहिली नाणी काढली ती नाणीमध्ये इथे ठेवली आहेत. ह्याला बोलतात घोड्याचा पैसा. ते एक आणा, दोन आणा, हाफ आणा, एक पैसे, दोन पैसे, तीन पैसे आणि नवा पैसा असे इथे पैसे ठेवले आहेत मी. इथे काही ब्रिटिशकालीन पोस्टाची तिकीट आहेत, पोस्ट कार्ड आहेत इथे. इथे मोडी लिपी पत्र आहेत, ही सगळी मोडी लिपी पत्र येतात. आणि इथे सगळे ब्रिटिशकालीन मी जे काय कोणते कालखंडामध्ये जे राजे होऊन गेले प्रत्येक राजाचं इथे मी नाणं ठेवलं आहे बघा. ही अशी इथे नाणी आहेत. एकदम प्र प्रसिद्ध असलेला भोकाचा पैसा. इथे काही जुने ब्रिटिशकालीन स्टॅम्प पेपर आहेत ईस्ट इंडिया कंपनीचे. इथे विविध अशी मे भेटलेली मेडल्स आहेत बघा. इथे ब्रिटिशकालीन पोस्टाची तिकीट आहेत सुंदर अशा प्रकारे. इथे आपले पाच पैसे, वीस पैसे असे ठेवले आहेत मी. इथे विविध असं ब कालखंडाचे पैसे आहेत पैसे आहेत. हे हैदराबाद निजामचे आहेत, हे मेडल्स आहेत. हे पोस्टाचं इथे इथे कोटाची ब बटणं आहेत, हे जुने अंगठे आहेत, इथे विविध लायटर आहेत हे. आणि हे तर आपले पन्नास पैसे आणि पंचवीस पैसे.
आता हे आहे मिनी एक जहाज आहे. हे जहाज कुठे पाहिजे आहे? ज्यावेळी पहिले राजे होते, राजांकडे जर कोणी जर एक छोटंसं मॉडेल बनवलं की बा अशा प्रकारचं हे जहाज बनेल, तर ते राजांकडे दाखवण्यासाठी छोटंसं जहाज घेऊन जायचे. हे छो म्हणून हे पूर्वीचं प्राचीन मिनी जहाजाचं मॉडेल आहे. सुंदर अशा प्रकारचे ठेवण्याचा प्रयत्न केला आम्ही. का शिवाजी महाराज हे आरमार प्रमुख होते. शिवाजी महाराजांनी पहिलं आरमार उभं केलं. आता आरमार शिवाजी महाराजांना का गरज भासली? कारण जर आपल्याकडे महसूल वाढवायचा असेल, आपल्या स्वराज्याचा महसूल वाढवायचा असेल तर आपल्याला प हे पैसा पाहिजे आणि पैसा पाहिजे तर कुठून भेटेल? तो तो आपल्याला समुद्रावरूनच मिळू शकतो. कारण समुद्रावरनं जो परकीयांशी व्यवहार करायचा असेल, परकीय चलन आणायचं असेल तर समुद्रावरनं घ्यायचं असेल, म्हणून राजाने समुद्रावरती आपलं आरमार उभं केलं. आणि शिवाजी महाराजांना आरमारची का गरज भासली? कारण समुद्रावरती परकीय लोक व्यापार करायचे, म्हणजे डच, इंग्रज, पोर्तुगीज हे सगळे जर परकीय लोक आपल्या समुद्रावर व्यापार करतात तर आपण लोकांनी का करू नये? म्हणून आरमारचे जनक, आरमार जे पहिलं उभं केलं ते माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं केलं. दुसरं इथे ते जे आपला राज्याभिषेकावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुवर्ण होन काढले होते, तर हा होन सुंदर अशा प्रकारचं सोन्याचं नाणं आहे. ह्याच्यावरती श्री राजा शिव आणि मागच्या साईडला छत्रपती असं लिहिलेलं असतं. ह्यांचं वजन दोन पॉईंट सात ते दोन पॉईंट आठ ग्रॅम एवढं असतं. तर असं हे माझं छोटंसं संग्रहालय आहे. माझं संग्रहालय हे सिंधुदुर्गातनं उभं झालेलं आहे आणि सिंधुदुर्गातल्या आणि माझ्या महाराष्ट्रातील किंवा राज छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेने सगळ्यांनी हे माझं छोटंसं संग्रह हे बघावं, बघून मला आशीर्वाद द्यावे, जेणेकरून माझं संग्रहालय हे गोर गरीब जनतेपर्यंत पोचावं, हीच माझी इच्छा आणि हीच माझं स स्वप्न आहे आणि मी ती पूर्ण करेन. हा एक सिंधुदुर्गाचा मी माणूस असलो, मालवणी माणसांचे आहे की इथे एक माझं सिंधुदुर्गामध्ये छत्रपती संभाजी महाराज म्युझियम हे मी उभं करणार, ही माझी इच्छा आहे आणि मी ते करणारच आहे. कारण मला तुमची सगळ्यांची साथ आहे, मला तुमची सगळ्यांचे आशीर्वाद पाहिजे आहेत. तुम्ही मला सगळेजण आशीर्वाद द्या, माझं हे कार्य आहे ना हे पुढे जाऊ द्या. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.